नमस्कार, मी करणसिंह पवार, आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. पुणे महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करताना एका अपक्ष उमेदवाराने अनोख्या शैलीत सर्वांचं लक्ष वेधलं. अपक्ष उमेदवार गणेश खानपुरे यांनी उमेदवारी अर्जासोबत भरायची पाच हजारांची अनामत रक्कम ही थेट नाण्यांच्या स्वरूपात सादर केली. चिल्लर रक्कम जमा करताना कार्यालयातील अधिकाऱ्यांची चांगली धावपळ उडाली आणि काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. अकोला विधानसभेत भाजपविरोधात बंड करत वंचितच्या उमेदवारीतून लढलेले हरीश अलिमचंदानी यांनी भाजपमध्ये घरवापसी केली. महापालिका निवडणुका जवळ येताच त्यांची घरवापसी घडवून आणण्यासाठी भाजपने मोठी कसरत केली. पक्ष कार्यालयात झालेल्या सोहळ्यात अलिमचंदानींच्या प्रवेशाने भाजपची रणनीती ही यशस्वी ठरल्याची चर्चा सुरू आहे. नाशिक महापालिकेत महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याची घोषणा झाल्यानंतरही ठाकरेंच्या शिवसेनेनं नाराजी व्यक्त केली. Shivsena कार्यालयाबाहेर युवा सेनेनं निदर्शने करत असंतोष व्यक्त केलाय. युवा सेना पदाधिकाऱ्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी करत घोषणाबाजी करण्यात आली. या घडामोडींमुळे महाविकास आघाडीत अंतर्गत तणाव वाढल्याची चर्चा आहे. जळगाव महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीने आता उच्चांक गाठलाय. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार किशोर पाटलांच्या नेतृत्वात उमेदवारांनी मोठ्या उत्साहात आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. महायुतीचा झेंडा महापालिकेवर फडकणार असा विश्वास किशोर पाटलांनी व्यक्त केलाय. नाशिक महापालिका निवडणुकीसाठी सिडको विभागीय कार्यालयात अर्ज दाखल करताना गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालंय. अनेक इच्छुक उमेदवारांनी मुहूर्त पाहून अर्ज दाखल केल्यामुळे कार्यालयात गोंधळाची स्थिती निर्माण झाली. वाशिमच्या पैनगंगा नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्यामधील पाणीसाठा दिवसेंदिवस घटत चाललाय. यामुळे शेतकऱ्यांसमोर आता रब्बी पिकासाठी पाण्याचं संकट उभं राहिलंय. बुलढाणा जिल्ह्यातील पेनटाकळी प्रकल्प तुडुंब भरलेला असताना पाणी न सोडल्यास रब्बी पिकं धोक्यात येण्याची आणि बंधारे कोरडे पडण्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत. हिंगोली जिल्ह्याची जीवनवाहिनी असलेली कयाधू नदी कोरडी पडली. नदीवरील बंधाऱ्यांना गेट न बसवल्यामुळे पाणी अडवण्याची कोणतीही व्यवस्था नसल्याने नदीतील पाणीसाठा टिकू शकला नाही. परिणामी सिंचनासाठी पाणी न मिळाल्याने शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झाले. मावळमध्ये पाच वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मराठा समाज आणि उर्से ग्रामस्थांच्या वतीनं बंदची हाक देण्यात आली. जुना पुणे मुंबई महामार्गावरील तळेगाव चाकण चौकात आंदोलन करण्यात आलंय. भंडाऱ्याच्या साकोली परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली. अठ्ठावीस वर्षीय शुभम मेश्राम याने एका अल्पवयीन मुलीवर गेल्या दोन वर्षांपासून सातत्याने लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. हा धक्कादायक प्रकार तक्रारीनंतर उघड झालाय. पीडितेच्या तक्रारीची दखल घेत साकोली पोलिसांनी आरोपी शुभम मेश्राम यांच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सांगलीच्या ईश्वरपूरमध्ये एका कंपनीत सेप्टिक टँक साफसफाईचे काम सुरू असताना टँकमध्ये उतरलेल्या तिघा कामगारांचा ऑक्सिजन अभावी गुदमरून मृत्यू झालाय. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या पाच जणांची प्रकृती बिघडली असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा LS Marathi.